नमस्कार मित्रांनो, मी अंकुश कोंडेकर आणि स्वागत आहे तुमचे Zatpat Info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांकरता अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेले आहे अशा बाधित शेतकऱ्यांकरिता अतिवृष्टीचा नवीन GR जो आहे तो आलेला आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो GR आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे जे व्हिडिओज आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, स्क्रीनवर आता मी जो GR आलेला आहे तो ओपन केलेला आहे. खरीप हंगाम 2023 मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत हा GR आपल्यासमोर आता मी ओपन केलेला आहे. महाराष्ट्र शासन व महसूल वन विभाग यातर्फे हा GR आलेला आहे आणि या GRमध्ये बघा काय सांगितलेलं आहे. या GRमध्ये बघा काय सांगितलेलं आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 रोजी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत तुम्हाला मदत करण्यात आलेली आहे. आणि या दुष्काळ व्यवस्था संहिता 2016 मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुका निहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत हा शासन निर्णय वन विभाग, महसूल व वन विभागकडून आलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो, एकूण राज्यातील 40 तालुक्यांमध्ये खरीप हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद 4 मधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेधारकांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान अनुज्ञेय करण्यात आले आहे. त्याप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यामधील खातेधारकांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्यासाठी 33% अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने 3 हेक्टर मर्यादेत निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आलेल्या होत्या. खरीप हंगाम 2023 मधील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांचे नुकसानाकरता नमूद केलेल्या 6 ते 11 येथील पत्राद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडे निधी मागवण्याचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. तर आता आपण शासन निर्णय जो आहे तो आता पाहूया. खरीप हंगाम 2023 करता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेधारकांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरता वर नमूद 2 क्रमांक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये 2443 कोटी 22 लक्ष 71 हजार इतका निधी वितरित करण्याकरता शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये काही महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तर यामध्ये काय महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो आहे मित्रांनो ब नंबरचा. सन 2023च्या पावसाळी हंगामामध्ये त्यापूर्वी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या ज्या शेती पिकांचे नुकसानाकरता मदत दिली आहे त्या क्षेत्रातील त्या शेती पिकांच्या नुकसानाकरता या शासन निर्णयाद्वारे पुन्हा मदत नाही. त्यामुळे याची खात्री प्रत्येक शेतकऱ्यांनी करण्यात यावी. मीच मित्रांनो, सन 2023च्या पावसाळी हंगामामध्ये जर तुम्ही यापूर्वी जर शासन निर्णयानुसार अतिवृष्टीमुळे व पूर याच्यामुळे झालेल्या शेती पिकाचे जर अगोदरच मदत घेतलेली असेल तर तुम्हाला परत ही मदत मिळणार नाही. त्यानंतर शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 व 9/11/2023 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार पावसाळी हंगाम 2023 मध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये असल्याची खातरजमा या सर्व शेतकऱ्यांनी करण्यात यावी. तर यामध्ये मित्रांनो एकूण जे 40 जिल्हे दिलेले आहेत तर ते आता आपण इथे पाहूया. त्यांची नावं आता इथे आपण पाहून घेऊया. यामध्ये किती जिल्हे समाविष्ट आहेत ते आता आपण पाहूया. तर नाशिकमधील मालेगाव, सिन्नर आणि येवला तालुका, एकूण नाशिक जिल्हा, धुळे, सिंदखेडा, नंदुरबार, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, एकूण नाशिक विभाग, बुलढाणा, बुलढाणा आणि लोणार, एकूण बुलढाणा जिल्हा, एकूण अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव, एकूण छत्रपती संभाजीनगर, जालनामधील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मठा, एकूण जालना जिल्हा, बीड, वडवानी, धारूर, अंबाजोगाई म्हणजे एकूण बीड जिल्हा, लातूरमध्ये धाराशिव, वाशी, धाराशिव, लोहारा, एकूण धाराशिव जिल्हा, एकूण छत्रपती संभाजीनगर विभाग. पुणेमधील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, दौंड, इंदापूर. सोलापूरमधील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, एकूण सातारा, एकूण सोलापूर जिल्हा. सातारा, वाई, खंडाळा, एकूण सातारा जिल्हा. कोल्हापूर, हातकणंगले, गड हिंगलज, एकूण कोल्हापूर जिल्हा. सांगली, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज, एकूण सांगली जिल्हा, एकूण पुणे विभाग. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता. जर तुमच्या तालुक्याचं नाव या लिस्टमध्ये असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमच्या तालुक्याचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर कमेंट बॉक्समध्ये ते तुम्ही टाईप करा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि टेक्निकल माहिती मिळवण्याकरता जर तुम्ही अजून देखील सबस्क्राईब केलेले नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत अशा प्रकारचे जे व्हिडिओज आहे ते लवकरात लवकर पोहोचवत राहील. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.